वडगाव येथील जनावरांच्या बाजारामध्ये हजारो जनावरे पाणी चाऱ्या वाचून उपाशी काही जनावरे मृत्युमुखी व प्रशासनाचे बाजार समितीचे लक्ष लक्षण रविवार रविवारपासून वडगाव जनावरांच्या बाजारामध्ये विक्रीसाठी आलेली जनावरे चारा व वा पाण्यावाचून उपाशी आहेत बाजार समितीच्या चुकीच्या धोरणामुळे नियमांची जनावरे उपाशी मरण यातना आहेत शासनाच्या परमिट या सर्व गोष्टी बाजार समितीने जर व्यापाऱ्यांना शेतकऱ्यांना सांगितले असते तर आज ही वेळ आली नसते सोमवारच्या बाजारामध्ये शेतकऱ्यांनी जनावरे विकल्यानंतर व्यापाऱ्यांनी खरेदी केल्यानंतर बाजार समितीने नियमावली सांगून सर्व जनावरे त्याच ठिकाणी ठेवली आहेत कसलीही पूर्वसूचना न देता जनावरांना विना चारा विना पाणी डांबून ठेवले आहे अत्यंत संताप आणणारी गोष्ट आहे आधीच काही माते फिरू जनावरांच्या गाड्या अडवून त्यामध्ये भाकड जनावर म्हैस असतानाही गाडी चालकास व सोबत असल्यामुळे मारहाण केली जात आहे सद्यस्थितीला व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे वडगाव बाजार समिती व प्रशासनाने या सर्व गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे जर का या जनावरांमधील काही जनावरे मरण पावली तर याला सर्वस्वी जबाबदार वडगाव बाजार समिती राहील लवकरात लवकर व्यापाऱ्यांच्या ताब्यात ही जनावरे दिली नाही तर आम्ही राज्यभर डॉक्टर अण्णाभाऊ साटे क्रांती सेनेच्या माध्यमातून आंदोलन करू असा इशारा डॉक्टर अण्णाभाऊ साटे क्रांती सेनेचे युवक प्रदेशाध्यक्ष माननीय आकाश तिवडे यांनी दिला यावेळी अनिल ऐवळे विकास लोंढे विजय आवडे व मोठ्या संख्येने महाराष्ट्रातून जनावरांचे व्यापारी उपस्थित होते